हा, मी दोन बटणं दाबतो, मोटर चालू करून देतो तुम्हाला. पाणी फेकलं मी बास ना.
हा, चला बरं मग, तुम्ही चालू करून बघा.
जायची काय गरज आहे? आडबाजूला बसायचं.
हा.
हा.
आणि
ह्या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नाही. मोटार बी चालू, पाणी बी सोडतंय, सगळं काम होतंय बघा. हा, आणि काय तुम्ही या शेकाट्याच्या नादी लागला?
हो.
हा, तुम्हाला मोटर चालू करायची ना?
हा.
मग आलं द्या ना. आता तुम्ही मला एकट्याच आहेत म्हणले, अहो तुम्हाला कोणती मोटर चालू करायची माझ्या लक्षात आलं सगळं.
काय?
हा, तुम्हाला परस्वर नाही काय नाही, त्याच्यामुळेच तुम्ही आला ना शेकाटा पाहिजे तुम्हाला लांब लचक मोठा. हा, मला मान्य आहे.
अहो, तुमचं काय चाललंय हे?
काय, अहो तुम्हालाच पाहिजे ना. हा,
मोटर चालू करायला बोलवलंय तुम्हाला मी इथं.
मोटर चालू करा.
हा.
अहो मला कळतं ना तोंडावरून कोणत्या बाईला कसली मोटर चालू करायची असते ती. हं? नवरा कामाला जातोय, हा, घरी काही येळ देत नाही, म्हणून तुम्ही तुमची मोटर चालू करायला आली.
सोडा बरं तुम्ही, तुम्ही आहे ना.
हा.